राम राम मित्रांनो, मी amol kolekar patil. खूप इम्पॉर्टंट गोष्ट आहे आणि एक अशी बातमी माझ्याकडे आलेली आहे आता की अ, मराठा समाजाचा आरक्षणाचा विषय असेल किंवा मनोज जरांगे पाटलांचा असा विषय असेल की बाबा मनोज जरांगे पाटील आ, आणि भाजपचे जालन्यातले raosaheb danve असतील. तुम्हाला एक गोष्ट सांगू का? मी का सांगतो तुम्हाला एक गोष्ट सांगतो, लक्षात घ्या की अ, रा- भाजपची एक सीट शंभर टक्के रेड झोनमध्ये, ती फक्त आता कुठली सीट आहे ते मनोज जरांगे पाटलांनी ठरवायचं आहे. कारण अ, अशी बातमी खरी येते की जालना या ठिकाणावरून मनोज जरांगे पाटील हे स्वतः अ, उभं राहण्याची दाट शक्यता आहे आ, आपले raosaheb danve यांच्या विरोधात. आणि मलाही माहिती आहे आणि सगळ्या तुम्हालाही माहिती आहे आणि तुम्हाला हे कन्फर्म असेल तर तुम्हाला कमेंट करून सांगालच नक्की की जर मनोज जरांगे पाटील उभे राहिले तर raosaheb danve हे ग्रीन झोनमध्ये आहेत का रेड झोनमध्ये येतील ते तुम्ही मला फक्त आता कमेंट करून सांगा. त्याचबरोबर महाविकास आघाडीकडून दोन तीन जागा नावांची चर्चा सुरू आहे. एक म्हणजे rajesh tope आहेत, अ, ते राष्ट्रवादी Congress च्या श- sharad pawar गटाकडले आहेत आणि शिवसेना uddhav thakre यांच्याकडाकडील ambadas danve या दोघांच्याही नावाची चर्चा आहे. आणि जर असं झालं तर दानवे विरुद्ध दानवे हाही एक आपल्याला तिथं अ, मोठा गेम बघायला भेटेल आणि rajesh tope किंवा आंबा अ, आंबा आपले raosaheb danve असाही गेम बघायला भेटेल. ह्या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन पुढे एक जण जा पुढे जाऊन जर विचार केला तर जर मनोज जरांगे पाटील हे जर उभं राहिले तर या ठिकाणी अंबादास दानवेंचाही फॅक्टर चालणार नाही, अ, रावसाहेब दानवेही चालणार नाहीत आणि आपले राजेश टोपेही चालणार नाहीत. तिथं फक्त चालतील ते मनोज जरांगे हेच चालतील. कारण मनोज जरांगेचा आता सध्या आपण दोन हजार चौदाच्या वेळेला म्हणू शकतो की नरेंद्र मोदी यांची लाट होती. Maharashtra मध्ये जर आज विचारला विचाराल तर आज फक्त आणि फक्त मनोज जरांगेची लाट सुरू आहे. त्यामुळे जर मनोज जरांगे पाटील राहिले उभे, आणि मी बोलतो उभे पण नाही राहिले, त्यांनी फक्त उमेदवार घोषित केला की माझ्या अ, बाजूने किंवा माझा हा हा उमेदवार आहे आणि फक्त एवढं बोलायची अ, वेळ आहे. बाकी काय करतील ते मराठा समाजाची लोकं मला कमेंट करून सांगतीलच. पण तुम्हाला काय वाटतं की जर मनोज जरांगे, माझ्याकडे तर ही खरी बातमी आहे की मनोज जरांगे पाटलांचा विचार चालू आहे की जालना मतदारसंघातनं उभं राहावं, आणि जर ही गोष्ट खरी असेल आणि मनोज जरांगे पाटील जर जालना मतदारसंघातनं उभं राहतील तर जालना मतदारसंघातील भाजपचे जे खासदार आहेत raosaheb danve पाटील हे कुठल्या झोनमध्ये जातील, रेड झोनमध्ये जातील का येलो झोनमध्ये जातील, ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. जय शिवराय, जय मल्हार.